हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. चला मस्तपैकी आवरून घेतलंय आता आणि आम्ही चाललोय देवळापुढे. बरेच जण म्हणतात सप्ताह किती दिवस आहे? सप्ताह सात दिवस असतो. ज्या दिवशी पुण्यतिथी असते ना, सावतामाळी पुण्यतिथी, त्यावेळेस आमच्या इथला सप्ताह उठतो. म्हणजे मला वाटतं शनिवारी, हां शनिवारी उठणार. फुलाचं कीर्तन शनिवारी आणि काल्याचं कीर्तन रविवारी असं आहे. बरेच जण आरणला पण जातात ज्योती आणायला, कारण का तिथं मूळ ठाण आहे ना सावतामाळी महाराजांचं. सगळे उरकून बसल्यात. आत्या बापू पण आल्यात. बापू पुढे गेलं मागाशीच गाडीवर आणि आम्ही चाललोय चालत आता. आजी कुठे? चला सासूबाई. कसं असतं माहितीये का, आपण एकटं चाललं ना, पण सगळ्यांना हाका मारून नेणं हा पण एक धर्म नाही, एक सेवा
धर्म असतो. शेज नेबरचा
सेवाच केल्यासारखं असतं.
धर्म असतो. शेजार धर्म मग शेजार सॉरी
आणि सगळे चाललंय नाही, सेवा सेवा केल्यागत असतं.
शेजार धर्म पण असतो.
भांडणच बंद नसतो, इतकं वैताग येतोय ना.
मम्मी, शेजार धर्म पण असतो.
चला आणि आज बरं असू दे, एकट्याने जाण्यापेक्षा सगळ्यांनी पुण्य घ्यायचं असतं. आणि पाप आणि पुण्य दोन्ही समान करायचं असतं. नुसतं पुण्य करून पण जमत नाही, हा, आणि नुसतं पाप करून पण जमत नाही.
असं कोण म्हणलं तुला?
दोन्ही गोष्टी समान लागतात.
होय,
पारड कसं दोन्ही समान का नाही?
बर बर, तसंच आहे तसंच आहे.
तसं नसतं, तसंच असतं का ना, योग्यच आहे.
तू सांगते ती योग्य आहे.
पाप आणि
आणि रेशमा आमची लय शिकली बरं का, भारी आता बोलायला.
पाप आणि पुण्य दो
आणि माझा माझं शिक्षण तिला लागलंय बरं का शंभर टक्के.
खरं सांगायचं, पाप आणि पुण्य दोन्ही समान आहे देवाच्या दारात का नाही?
हाय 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 हाय, पण लय बी लय बी
किती पुण्य केलं ना तरी देव देव आपोआप पाप घडवून आणतो, थोडं का होईना घडवून आणतो, एवढं लक्षात पाहिजे.
हो हो.
खरंच आणतो. तुम्ही आणि पण नीट परीक्षा करा.
आणि चौकशी करा बरं का हो जास्त, रेशमा सांगते म्हणून.
हा, देव पुण्य पण नुसता घेत नाही आणि नुसतं पाप पण घेत नाही.
आणि आम्ही आली बरं का देवावनं जाऊन गाणगापूर अक्कलकोट, हम्म, अक्कलकोट गाणगापूर स्वामी
हो, इकडं असं असं या दिसा नाही तुम्ही. आणि तुम्हाला आमची सावती मा सावतामाळी महाराजांचं पण मंदिर दाखवते.
आणि सोमेश्वर, अरे सोमेश्वर आणि रात
हा, अक्कलकोट अरण, अरणगावला गेलता ना, अरण म्हणजे सावता महाराजांचं तिथं.
हा,
तुम्हाला नाही का मगाशी म्हणलं
आणि रात्री मी तिथं होती कीर्तनला आरणला.
कुठं? हा, तर
रात आणि स- गाणगापूर, अक्कलकोट, सावतामाळी, सोमेश्वर.
लय देव केला असू दे आता. बरं, आता तिथं गेल्यावरती दाखवते, थोडीशी झलक दाखवते.
हं. मम्मी आली का?
ए राहू दे, बल बंद केला इथला देवळातला. येतंय की मी लाईट लावली. हे आहे आमचे सावतोबा काकांचं मंदिर.
सावता हा, पाया पडाय तू हो अश्विनी, पडेल
हम्म, कुठं ठेवल्यात आमच्या चिवणी पैसे ठेवल्यात. चला बाहेरची सगळ्यांना.
पडेल.
कुकू लाव, कुकू नसतात लावायचं बाळा. बर लाव. चला मी पण आता पाया पडती मस्तपैकी.
केलं.
चला आता इकडं हा. अश्विनी होती पडेल.
पडली की मी तिकडून आले येडा.
तिथंच उभा राहा, तिथंच उभा.
फोटो काढ.
थांबायचे, थांब थांब थांब. फोटो काढायचा आहे.
हम्म.
दाखव. तिथली लाईटच का बंद केली आहे?
ए इकडे बघा. हम्म.
तुम्ही दोघी जणी आता अश्विनी इथं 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 उभा राहा. तुम्ही दोघी इथं उभा राहा.